मार्केटला तुम्हाला आठशे नऊशे हजार अशी साडी दिसली, पण आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये आहे, धमाकादार ऑफरमध्ये पाचशे नव्वद रुपये फक्त, फाय नाईन्टी.
सिंगल
हे बघ, पदराला गोंडा असणार आहे, त्याचा ब्लाऊज बघा. हे बघा, कॉन्ट्रास्ट जसा पदर तसा सेम ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्टमध्ये.
तसाच सेम ब्लाऊज.
आणि आलेले भरपूर साड्या घेतल्यात. ही बुरबेरीमधली साडी आहे, बुरबेरी सिल्क.
हम्म. हम्म.
आता हा सिंगल पीस आहे म्हणून चारशे नव्वद, नाहीतर ह्याची ऑफर होती आपल्याकडे बाराशे रुपयाला दोन साड्या.
ओके.
आता ही बघा, ही ब्रँडेड साडी आहे, लोकांना भरपूर बघितलं असेल हे.
हम्म.
प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ही साडी यायची, बावीसशे तेवीसशे रुपये रेंज असायची, पण आता हा सिंगल पीस आहे चारशे नव्वद रुपयाला.
हम्म हम्म. चारशे नव्वद.
ब्रॉकेटचं ब्लाऊज पण आहे आणि याला.
ब्रॉकेट.
हे बघा, ह्याच्यामध्ये पैठण्या सुद्धा असणार आहेत.
वा.
हे बघा,
वाव.
चारशे नव्वदला पैठणी पण मिळणार.
हे बघा सना सिल्क,
वा.
हे पूर्ण भरलेली ब्रोकेट.
तुम्हाला साडी आवडली असेल तर झटपट खरेदीला यायचं आहे, कारण की सिंगल लेडी सिंगल पीस आहे.
हे बघा,
यामध्ये तुम्हाला फक्त एकच करायचं, स्क्रीनशॉट काढायचा आणि आपल्या
हे बघा फॅन्सी ऑर्गन्झा बघा, तेराशे पन्नास रुपये.
नमस्कार, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे येथील ब्रँचमध्ये. तर इथे आज आपण सुंदर असं साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. मान्सून सेल आपल्याला इथे आपण आज इथे कव्हर केलेला आहे. तर इथे चारशे नव्वदपासून साड्यांच्या रेंज अवेलेबल आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आपण पाहूया साड्यांचं सुंदर असं कलेक्शन तळेगाव दाभाडे येथील ब्रँचमध्ये.
रेडी. आता आपल्या या महिन्याचा सगळ्याचा म्हणजे सगळं टॉपमध्ये जो ऑफर आहे, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हे मिक्स सेल ऑफर आहे, म्हणजे प्रत्येक साडीचा तुम्हाला एक पीस मिळेल, one single lady single piece.
Okay.
आणि हे आपण आपल्याच दुकानामध्ये जे सिंगल सिंगल पीस आहे, बाराशे रुपयाचा पण आहे, पंधराशेचा पण आहे, अठराशेचा पण आहे, आठशेचा पण आहे, नऊशेचा पण आहे, ते सगळं मिळून आपण एकच रेट त्यात एकदम ऑफर धमाकादार काढले, चारशे नव्वद रुपये फक्त,
फक्त चारशे नव्वद.
चारशे.
फक्त चारशे नव्वद रुपयाला. आता ही साडी बघा, मार्केटमध्ये लोक साड्या बघतात, हे बघा या साडी दोन अडीचच्या खाली भेटत नाही, पण आपल्या इथं तुम्हाला मिळेल फक्त चारशे नव्वद रुपये,
हो. हम्म. चारशे नव्वद.
वाव.
Only four ninety.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये आहे एक piece single lady single piece, याच्यामध्ये
Single piece. Single piece.
त्यामुळे तुम्हाला आवडली
कलरची अपेक्षा ठेवायची नाही, जे हे तुम्हाला मिळेल सिंगल सिंगल पीस ते मिळेल,
हो हो हो. ओके.
आणि आवडली की लगेच येऊन खरेदी करायचं.
हां घेऊन टाकायची बस. हे बघा, हे सगळे चारशे नव्वद रुपयाला. आता बघा ही पटोला, हे ब्रँडेड मेघदूत ब्रँडची पटोला आहे,
वाव.
हो.
अठराशे रुपये त्याची रेट होती, पण आता सिंगल पीस आहे, एकच साडी आहे, त्यामुळे आपण चारशे नव्वद रुपयाला देतो.
फक्त चारशे नव्वद.
म्हणजे जे आधी आलं त्यांना घेऊन जाता येईल.
हे बघा, नाही याच्यामध्ये आहे स्टॉक भरपूर आहेत आपल्याकडे, असं नाही आहे की पन्नास साठ साडी आहे, भरपूर स्टॉक आहे, मिळेल आपल्याला.
बरोबर.
साडी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवू. बघा पटोलाचाच पदर आहे, पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे.
हम्म.
सुंदर साडी आहे एकदम मस्त.
अठराशे रुपयाची साडी डायरेक्ट चारशे नव्वद.
हे ब्लाऊज.
पॅटर्न एकदम मस्त.
हे बघा. आणि असं नाही की आपण काही वेगळं सांगतोय, प्रत्येक ह्याच्यावर लेबल असणार आहे. तुम्ही लेबलचे फोटो दाखवा. हे बघा, ओनली फोर नाईन्टी रुपयाला देतो.
चारशे.
ह्याच्यामध्ये बघा असं कॉटनचं पण असणार आहे. एक मी ती वीस तीस साड्या तुम्हाला दाखवतो इथे टाकून काय
वा.
हां हां.
प्रकार असणार आहे चारशे नव्वदमध्ये.
अच्छा.
मिक्स साड्या असणार आहेत मैत्रिणींनो.
आता ही बघा, ही साडी जी आहे नऊशे नव्वद रुपये रेट आहे.
हम्म, चारशे नव्वद.
आपल्याकडे पण साडी होती, पण आता कलर संपले, एकच पीस राहिला म्हणून आपण चारशे नव्वदमध्ये सेलमध्ये टाकून
होती ती आधीच्या व्हिडिओत.
ओके.
दिले. आता ही बघा,
हां, ही पण आहे.
हे सॉफ्ट सिल्क
हम्म.
जी बावीसशे ती पंचवीसशे रुपये रेट असते याची, पण आता एकच पीस आहे, तुम्हाला फक्त चारशे नव्वद रुपयाला मिळेल.
हम्म, चारशे नव्वद.
एकदम फॅन्सी डिझायनर साडी. हे बघा, Linen cotton,
वा. Linen cotton single piece.
हे सगळं सिंगल सिंगल Piece आहे.
सिंगल.
आणि हे जे लोक लवकर येतील
हा,
त्यांना ते
त्यांना
त्यांना भेटतील.
मिळणार.
त्यांना मिळेल.
मिळणार.
आणि तुम्हाला जर साडी जी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे इथं दादांना तुम्ही दाखवला की दादा पटकन तुम्हाला काढून देतील.
त्याचा स्क्रीनशॉट.
आता बघा, ही बुरबेरी सिल्क आम्ही आता चिंचवडला इथलंच आमचं मावळकर लोकांनी आलेले भरपूर साड्या घेतल्यात. ही बुरबेरीमधली साडी आहे, बुरबेरी सिल्क.
हम्म.
हम्म.
आता हा सिंगल पीस आहे म्हणून चारशे नव्वद, नाहीतर ह्याची ऑफर होती आपल्याकडे बाराशे रुपयाला दोन साड्या.
हा.
ओके.
आता ही बघा, ही ब्रँडेड साडी आहे, लोकांना भरपूर बघितलं असेल हे.
हम्म.
प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ही साडी यायची, बावीसशे ते तेवीसशे रुपये रेंज असायची, पण आता हा सिंगल पीस आहे चारशे नव्वद रुपयाला.
हम्म, हम्म.
चारशे नव्वद.
ब्रॉकेटचं ब्लाऊज पण आहे आणि याला.
ब्रॉकेट.
हां.
हे बघा, ह्याच्यामध्ये पैठण्या सुद्धा असणार आहेत. हे बघा,
वाव.
हे बघा सना सिल्क, फॅन्सी ऑर्गन्झा बघा, तेराशे पन्नास रुपये याची किंमत आहे साडीची, पण आता हा सिंगल पीस आहे, आपल्याला मिळेल फक्त चारशे नव्वद रुपये.
चारशे नव्वद.
चारशे नव्वद.
सुंदर पीस.
हे बघा, त्याच्यामध्ये डिझाईन्स बघा.
यामधलीच आहे का सर हे?
हो, सगळं तेच चारशे नव्वद रुपये. काय काय पॅटर्नमध्ये आहे, थोडासा कलर आहे, आम्ही टाकून दिलं सगळं.
आता अच्छा.
आता ही साडी बघा, ही ही
आपण पॅटर्न.
वाव.
बघा, ही
हम्म.
चारशे नव्वद रुपयाला साधी साडी येत नाही. साडीचा हे बघा ना तुम्ही कॉन्सेप्ट बघा, पूर्ण भरलेली एम्बॉस.
लुक पाहू शकता, खूप सुंदर असा आहे.
पल्लू पण बघू शकता, सुंदर आहे असा पूर्ण भरलेला.
भरलेला.
हे बघा, हे साडीचं मटेरियल बघा, तीन साडेतीन हजाराची साडी येत आहे,
वा, पल्लू बघा.
कारण पल्लू त्याचा आहे ना पूर्ण मीनाचा आहे.
फक्त चारशे नव्वद रुपयामध्ये आहे.
आता सिंगल पीस चारशे नव्वद रुपये आणि पूर्ण हे बघा, हे डिझायनर ब्लाऊज आहे.
मस्त कोयरीची डिझाईन.
मस्त.
फक्त आणि फक्त चारशे नव्वद मध्ये खूप छान अशी ऑफर तुमच्यासाठी घेऊन आले.
आणि हा ऑफर आहे आता नाही तर कधी नाही,
कधी नाही हो.
हां.
संपलं तर संपलं. हे बघा, उठा.
हम्म. आता सध्या इंस्टाग्रामला बघा सगळं जास्त ट्रेंडी साडी थ्री डी प्रिंटमध्ये असती, कॉटन सिल्क साडी आहे.
हम्म.
हे बघा, हा त्याचा पदर आहे, पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे. थ्री डी प्रिंट येणार आहे याच्यावरती, फॅन्सी डिझायनर साडी आहे. हे पण आपण ऑफरमध्ये आणलेले आहेत. हा त्याचा डिझायनर ब्लाऊज असणार आहे, हे बघा. बाकी पूर्ण साडी असं थ्री डी फ्लोअर आहे त्याच्यावरती.
हम्म. पाहू शकता, खूप सुंदर असं.
हे बघा, म्हणजे पार्टीवेअर साडी पण म्हणू शकते याला, झटपट न्या, एकदम सुंदर साडी आहे, लाईट वेट साडी आहे, कागदासारखी साडी आहे. पेपर कसं असतो तसं लाईट वेट आहे.
हम्म, हम्म.
याची किंमत तुम्हाला मी सांगतो, आपला ऑफर सध्या काय ठेवलेलं आहे बघा, नऊशे नव्वद रुपये त्याची रेट आहेत, पण आपण ठेवली आहे सहाशे पन्नास रुपयाला
ओ,
सिंगल पीस.
Single piece. आता त्याच्यामध्ये बघा छोटे फुल आहेत, याच्यामध्ये मोठे फुल आहेत,
मोठे फुल आहे.
वाव, एकदम सुंदर.
डिझाईन
पण डिझाईन ओशम आहे एकदम बघा.
वा.
आणि या साडीचा एक अजून एक्स्ट्रा बेनिफिट आहे, आपल्याकडे कोणताही डिझायनर ब्लाऊज असेल तो घातला तरी मॅच होतो,
तो
आरामात होईल.
कारण सतरंगी साडी आहे, ब्लाऊज वेगळा शिवायची गरज नाही.
मॅचिंग होणार. हम्म.
बेस गोल्डन दिलाय
हां, त्याच्यामध्ये जे फुले आहे आतमध्ये ते तीन चार प्रकारचे फुले येणार. हे बघा, त्याचा ब्लाऊज बघा एकदम सुंदर. हे बघा
आणि चापून चोपून बसेल अशी एकदम लाईट.
हम्म.
एकदम. आता साडीचा फोल्ड करून दाखवतो बघा, जी साडी फुगती ना त्याचा एवढा छोटा फोल्ड होणारच नाही, आपण खिशेमध्ये टाकू शकतो एवढी छोटा फोल्ड आहे बघा. नऊशे नव्वद रुपयाची डायरेक्ट सहाशे पन्नास रुपये. आणि सगळे कॅटलॉग पीस आहे, त्याच्याबरोबर या साडीचे फोटो पण तुम्हाला बघायला मिळेल.
छान अशी गोल्डन शाईन पण आहे.
हम्म.
नऊशे नव्वद रुपयाची सहाशे पन्नास, ग्रांड ओपनिंग आणि प्लस मान्सून सेल धमाका. आता ही बघा, ही ओरिजिनल सॉफ्ट सिल्क, आपलं स्वतःची मॅन्युफॅक्चरची साडी आहे. आणि बाहेर लोक कोफ्या करतात, आपलं इथं तसं नाही. हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे, ओरिजिनल सॉफ्ट सिल्क आहे. मार्केटला तुम्हाला आठशे नऊशे हजार अशी साडी दिसली, पण आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये आहे, धमाकादार ऑफरमध्ये पाचशे नव्वद रुपये फक्त, Five ninety.
सिंगल.
हे बघ, पदराला गोंडा असणार आहे, त्याचा ब्लाऊज बघा. हे बघा, कॉन्ट्रास्ट जसा पदर तसा सेम ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्टमध्ये.
तसंच सेम ब्लाऊज.
हे बघा, ही फ्रंट साईड आहे ब्लाऊजची, आणि लांबी रुंदी फुल शेवटपर्यंत बघा ब्रोकेट आहेत आपलं. बाकी मिलवाले लोक काय करणार, साडीचं एवढा नेसता पदर ठेवणार, पण आपल्या इथं असं नाही, आपण शेवटपर्यंत साडीला डिझाईन देणार आणि धमाकादार ऑफरमध्ये आहेत. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कलर बघायचे आहेत, हे बघा दहा कलर अवेलेबल असतात. आणि ह्याच्यामध्ये एक सेल्फचा पण पॅटर्न असतो, त्याला म्हणजे पूर्ण साडी एकसारखी असणार आहे.
छान अशी याच्यावर गोल्डन.
नऊशे रुपयाची साडी आहे, सध्या ऑफरमध्ये ठेवली आहे आपण पाचशे नव्वद रुपये.
बेंगलोर पटोला सिल्क येते ना, सात हजार, आठ हजार, दहा हजार, त्याची सेम आपण सेमची सेम डिझाईन आणि फॅब्रिक पण तुम्हाला फील तसं येईल थोडा, म्हणजे हे प्युअर नाही आहे पण फिलिंग तशी येणार तुम्हाला. आता ह्याची एकोणीसशे रुपये रेट आहेत, पण सध्या आपण ग्रँड ओपनिंगचं धमाकेदार ऑफरमध्ये ह्याला ठेवली आहे फक्त तेराशे पन्नास रुपये.
ओके.
ही तेराशे पन्नासचा पॅटर्न आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा कमीवाली पाहिजेत, कमीवाली पण मिळेल बघा. ही एक हजार पन्नासची आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर दाखवतो, जे कलर तेराशे पन्नासमध्ये आहे ते कलर तुम्हाला एक हजार पन्नासमध्ये पण मिळेल. कारण प्रत्येक जणाचं बजेट नसते हो दहा हजार वीस हजार साडी नेसावं, त्यांच्यासाठी आपण कमीमध्ये आणून दिली आहे. Soft silk, original Patola soft silk. हे बघा कलर मॅचिंग बघा, जे प्युअरमध्ये येणार ना सेम ह्याच्यात दिले आहेत. हे बघा एकोणीसशे रुपयाची साडी फक्त तेराशे पन्नास रुपये. ओरिजिनल बेंगलोर पटोला सिल्क येते, त्याची सेम एक्झॅक्ट कॉपी आपण बनवली आहे, त्याच कापडाचं फील येणार तुम्हाला. एकोणीसशे रुपये त्याची रेट ठेवली आहे, पण आपण सध्या ऑफरमध्ये लावली आहे तेरा तेराशे पन्नास रुपये फक्त. तशी आधी ऑफरमध्ये आणली होती. साडीचं नाव आहे नवरी मुलगी, नवरी मुलगी साडीचं नाव आहे.
नवरी मुलगी.
मध्ये आपलं एक म्हणजे आपण बनवलं होतं मिलमध्ये, पण परत स्टॉक संपला होता, आता परत आणली आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये स्पेशल काय असतात की हे लग्नासाठी साडी असतात, प्लस रेड आणि पिंक दोनच कलर आपण बनवतो.
हम्म, हम्म.
नवरी मुलगी साडीचं नाव आहे. आणि साडी सध्या ऑफरमध्ये आठशे रुपयाची साडी आहे, पण सध्या आपण देतोय पाचशे नव्वद रुपये फक्त.
फक्त पाचशे नव्वदमध्ये.
पूर्ण भरलेली साडी असणार आहे. साडीचं नाव पण नवरी मुलगी ठेवलेलं आहे.
ओके.
आठशे रुपयाची साडी फक्त पाचशे नव्वद. आणि रेड आणि पिंक दोन कलर त्याच्यामध्ये अवेलेबल असतो.
दोनच कलर अवेलेबल आहे.
पूर्ण साडीला बघा आतमध्ये मीना बुट्टा पण येणार.
आत मीना बुट्टा.
पंधराशे रुपयाची साडी येत आहे, पण सध्या आपल्याकडे ऑफर आहे सातशे ऐंशी रुपयाला फक्त. हे बघा पंधराशे रुपयाची साडी सातशे ऐंशी फक्त.
सातशे ऐंशी.
हे बघा कलर बघा त्याच्यामध्ये सगळं एकदम क्लासिक कलर.
हे बघ मोरपंखी एकदम सुंदर कलर. त्यांच्याच डिमांडवरती आपण साडी बनवली आहे. आपण दोन महिन्यापूर्वी या साडीच्या रील टाकल्या होत्या, महाराणी पैठणी म्हणून, महाराणी सिल्क म्हणून. तेव्हा स्टॉक म्हणजे कसं आहे, एवढी डिमांड होते की स्टॉक एकदम फिनिश झालता. पण आता परत आपण आणलाय त्याला तयार करून एकदम खटाखट साडी. मार्केटला तुम्हाला ही बघा तीन हजार अडीच हजार अशी साडीची रेंज आहे, पण आपल्याकडं सध्या आहे तुम्हाला मिळेल ऑफरमध्ये तेराशे चाळीस रुपये फक्त.
फक्त तेराशे चाळीसमध्ये.
महाराणी पैठणी. हे बघा तीन हजाराची साडी फक्त तेराशे चाळीस रुपये. आणि ह्याच्यामध्ये कलर पण एकदम अति सुंदर कलर आहे, कलर लगाव शकतो. आणि हे सगळं तुम्हाला गिफ्ट बॉक्स एकदम प्लास्टिकचा डब्बा मिळेल त्याच्याबरोबर, बॉक्स म्हणजे गिफ्ट द्यायला एकदम सुंदर वाटतंय. महाराणी पैठणी तीन हजाराची फक्त तेराशे चाळीस रुपये. आणि ही साडीची रील बघून प्राजक्ता माळी पण या साडीची डिमांड केली आपल्याकडे की मला तिथली एक साडी घ्यायची, एवढी सुंदर साडी आहे, तिला पण आवडलेली आहे. महाराणी सिल्क
अजून काय पाहिजे सर? मस्त पॅटर्न आहे.
सुंदर पॅटर्न आहे. लग्नात म्हणजे ते लोक आठ आठ दहा दहा हजार साडी घेतात, अशी एक नंबर तेराशे चाळीस मध्ये लुक येतो आपल्याला. वेडिंग साडी आहे, पदराला गोंडा सुद्धा आहे त्याला. आणि पूर्ण साडीला शेवटपर्यंत एकदम एकसारखी डिझाईन आहे. कापड एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे.